8,500 रुपयाच्या हेक्टरीला. मला मी बसत नाही म्हणून तुम्ही जरा बाजूला व्हा. तुम्ही फोटोग्राफर नको मला.
हे दृश्य थेट लातूरमधून आपण पाहतोय. लातूरमध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख udhavthakkarey पोहोचलेले आहेत. नुकसानीची पाहणी करण्यासाठी म्हणून udhavthakkarey लातूरमध्ये पोहोचलेले आहेत. ही लाईव्ह दृश्य आपण थेट लातूरमधून पाहतोय. संजय राऊत त्यांच्यासोबत आहेत, चंद्रकांत खैरे सुद्धा आहेत, अमित देशमुख, धीरज देशमुख हे लातूरमधले स्थानिक नेते मंडळी तिथं आहेत.
हे पण एक वेगळं
लातूरमध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी म्हणून माजी मुख्यमंत्री आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख udhavthakkarey पोहोचलेले आहेत.
ए बाबा चला की थांबा ना जरा, मला बोलू द्या.
लाईव्ह दृश्य आपण Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतो.
मीडिया जरा थांबा रे, मला बोलू द्या.
लातूरसह ते संभाजीनगरचाही दौरा करणार आहेत, धाराशिवमध्येही पाहणी करणार आहेत. marathwada मध्ये झालेल्या नुकसानीचा पाहणी दौरा हा udhavthakkarey करणार आहेत. हे लाईव्ह दृश्य आपण लातूरमधून पाहतोय. udhavthakkarey लातूरमध्ये पोहोचलेले आहेत. लातूरमध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन, शेतकऱ्यांच्या शेतीत जाऊन udhavthakkarey पाहणी करतायत, त्याचे हे दृश्य आपण पाहतोय.
ती मदत जर का नीट पाहिली तर तुम्हाला ती पुरेशी आहे का?
नाही.
आता
थोडासा खाली गेला.
गेला, बरोबर आहे. आता काही ठिकाणी जमीन खरडून गेली, पुढचे ते माती टाकण्याची काय सगळ्या गोष्टी आल्या.
udhavthakkarey यांच्यासोबत संजय राऊत आहेत, अंबादास दानवे आहेत, चंद्रकांत खैरे आहेत, अमित देशमुख, धीरज देशमुख ही सारी नेते मंडळी सुद्धा udhavthakkarey यांच्यासोबत आहेत.
तर हे सगळं बघितल्यानंतर
अरे माझा बोल खालीच आहे.
50 रुपये आणि कर्जमाफी करावी सर्व.
पुढे रबीचा हंगाम आहे, तो देखील अडचणीत आला.
द्यायची. मग काय कशाने द्यायची आम्ही?
रबीला आपल्याला पेरणी दिपावळीनंतर ती गेली ना आता जमीन खरीप गेली आणि
आम्ही द्यायचं कशाने?
हा,
ती गेली म्हणजे पीक जमीनच खरडून गेली तर ती पुढची पण गेली.
द्यायचंही कशाने? हा, ते सुद्धा गेली.
त्यामुळे ते तुम्हाला हे
नुकसान भरपाई देऊन
बघा, ऐका, कर्जमाफी हा एक भाग आहे. त्याच्यात
किती, अरे किती फोटो घेणार?
ती सावराला किती दिवस आणि त्याला किती येईल?
त्याला परत
मग हे त्यांना कळले की नाही कळले?
आपण लाईव्ह चालू आहे कॅमेरा, फक्त फोटोवरच बोलतो.
निघून गेले. गेले निघून ते आमच्या
latur तालुक्यात तर आलीच नाही ते.
महिना झाला पाण्यात हवा. आता
ती उचलीला आली, उचलीला तिकडे.
12 एकर, 12 एकर.
ह्याला काढा का आता किती खर्च लागत आहे ह्याला काढाय सुद्धा का आता माणूस भेटत नाही आता.
साहेब, आमचे माजी आमदार त्यांचे सगळे सगळ्या latur तालुक्यामध्ये सगळीकडे दौरे आहेत त्यांचे.
हे? हे? काय करावं? महिना झाला पाण्यात हवा आम्ही.
महिना झाला पाण्याचा बाहेर काय निघायचं?
काय करावं? कॅनलचं पाणी आता सोडून देते, उन्हाळ्यात सोडित नाही, जनावराला पाणी भेटत नाही. काय करावं आता? आता?
साहेब कसं आहे, मांजरा धरणाचा उजवा, ए थांबा, मांजरा धरणाचा उजवा कालवा, मांजरा धरणाचा उजवा कालवा आमच्या ह्या शेत गट नंबर 27 म्हणून गेलेला आहे.
सडक गेले
वरील शेतकरी, वरील गावचे म्हणजे इथून 10 किलोमीटर अंतरावरती वरील शेतकरी, आम्हाला धरण भरून दरवर्षी पाणी मिळत नाही. आता असं पावसानं हीच जात आहे आणि उन्हाळ्यात धरणात पाणी आहे म्हणून आमच्या रानातून कॅनल मांजरा धरणाचा उजवा पाट गेला.
मांजरा धरण भरलंय, आम्हाला पाणी येत नाही.
म्हणजे दुहेरी संकटात आम्ही सापडलेलो आहोत.
पाणी आम्हाला मिळत नाही.
आणि वरती इकडे गादवड फिदवड ही आम्हाला पाणी येऊ देत नाही.
करता येत नाही आम्हाला. वरचे लोक आमच्यापासून वरील जे लोक धरणाच्या बाजूच्या अलीकडच्या जवळचे लोक
हा, हा, ते येऊ देत नाही.
काय कसं करणार तू कॅमेरा?
अरे साहेब,
तोंडाला लागेल त्यांच्या, तोंडाला लागेल, त्यांना जायचं इकडं.
बाहेर आपल्याला पडायला पाहिजे, बरोबर आहे. मग तुमची मागणी जी
मागणी आमची अशी आहे,
तर आहे की त्यावेळेला आपलं सरकार होतं तेव्हा पण आपण प्रयत्न करत होतो, तो भाग वेगळा, त्याच्यात काय मी आता हे नाही जात, पुन्हा लोक म्हणतील राजकारण, मला त्याच्यात जायचं नाही. आता हे संकट नेमकं त्या मागणीच्या विपरीत उलटं आलेलं आहे असं मला नाही वाटत तेवढ्या काही वर्षात आलं असेल.
नजदीक पाहिजे.
त्याच्यामुळे आता तत्काळ जे आपण म्हणतोय की आम्हाला एवढं एवढं द्या, हे साधारणतः मागाशी आता तुम्ही सांगितलं तर आता पर हेक्टरी जी सरकारने मदत जाहीर केलेली आहे तर मला वाटतं अजून ते 2023च्या निकषामध्ये आहे. बरोबर आहे ना? आता जर का ते मदत जर का पाहिली तर त्यांनी जाहीर केलेली मदत आणि यांना जर का सगळ्या मराठवाड्याचं नुकसान बघितलं तर पर हेक्टरी किती मिळणार? नाही, पर हेक्टरी
भैया, 8,500, 8,500, 8.5. दिली तर
काय होत नाही, काय होत नाही, काय होत नाही.
आता काय शेतकऱ्याला काढणी करता काहीच नाही, पण ह्याला काढून टाकावं लागेल.
आता आता
काढणी करता 6,000 रुपये पर लेबर मागायलेले आहे.
मदत येणार ती त्याच्यातच जाणार.
हा, आणि परत आम्हाला पेरावं लागणार आहे. पैसे नाही त्याच्याकरता ह्या हा पूर्ण आता इतर गेलेलंच आहे.
ह्याचा खर्च किती झाला? ह्याचा पेरलेला खर्च,
हा खर्च ना आता 50,000 तर देव
बैल
पेरणीला पैसे द्यावे लागतील.
ह्याला खर्च किती झाला? हा, ह्याचा काढायचा वाहिली,
आज एकतर कर्ज सरासरी किती आहे?
सरासरी कर्ज भरपूर आहे
पेरायचा वाहिली,
लाख, 2 लाख, 3 लाख, 4
आमच्यावर कर्ज.
हा, ह्याचा खर्च थोडा आहे का?
लाख आणि तिला मध्यवर्तीच आहे साहेब आम्ही दुसरं
ट्रॅक्टर सहित.
आणि 20 माणसाचं कुटुंब आहे आमचं.
कुठले नाही.
आम्हाला कुठे सरकारी नोकरी नाही, कुठला काही नाही आणि आम्ही ओपन मराठा असल्यामुळे आम्हाला कुठला आरक्षणामध्ये लाभ नाही.
काय नाही, काय नाही.
आपण ऐका, एकच काम करा, कारण मी मुद्दामून आलो, कारण आज आमच्या हातात तर काहीच नाहीये, पण एवढंच आहे की काही नसलं तरी तुम्हाला साथ सोबत करायला आलेलो आहे.
हो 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 नाही
फक्त कोणी खचू नका हा, आणि वेडं काही पाऊल उचलू नका.
नाही नाही नाही.
आम्ही तुमच्या पूर्ण ताकदीने सोबत आहोत. त्याच्यामुळे तुमचा आवाज हा आम्ही तिकडे बरोबर त्यांच्या कानावर बरोबर आपण करून घेऊ.
हो.
आता कालची मदत जी जाहीर केलेली आहे ती वेळेवर येते की नाही वगैरे या सगळ्यावरती आपण लक्ष ठेवून ती करून तर घेऊ. आणि आणखीन तुम्ही जे म्हणता की 50,000 त्याची पण मागणी लावून
साहेब, ती फक्त ऑगस्ट पर्यंत जी आर आहे ती
फक्त
ते मदत सुद्धा आम्हाला सणाच्या अगोदर मिळावी एवढी आमची अपेक्षा आहे.
तो पण आपण
दसऱ्याच्या अगोदर आम्हाला मदत भेटावी.
आणि कर्जमुक्तीसाठी सुद्धा आपण पूर्ण ताकद लावू.
साहेब 2 मिनिटं.
तर बघा, हे तरी तात्काळ मदत जी आहे, तुम्ही म्हणता 50,000 रुपये हेक्टरी, बरोबर बोलतोय, हा एक वेगळा विषय आहे. नाहीतर काय करतील, मदत देतील आणि तुमच्या कर्जाच्या
आम्हाला काही पगारी नाही का, काही नाही, काय नाही, काय.
एक मिनिट जरा सरकार.
हे जरा सांग ना आपण. हो.
येऊ द्या त्यांना, येऊ द्या.
मागं पडतात.
अरे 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 तुम्ही लोक इकडे येणार आहे.
खाली करा ना.
हे जरा, हे जरा. सर सर सर, हात काढा, हात काढा, हात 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 हात. मागे मागे. अरे अप्पा भाऊ खाली ये ना. एक मिनिट सरका ना थोडं.
सर. हुडकू नंतर हुडकू आता.
अरे कुठं टाकलो? अरे ती बोंबलायचे.
ए पडचल खाली.
उद्धव ठाकरेंचा नुकसानग्रस्त पाहणी दौरा सध्या सुरू आहे. हे लाईव्ह दृश्य आपण लातूरमधून पाहतोय. उद्धव ठाकरे थेट शेतकऱ्यांच्या बांधांवर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधताना ताज्या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. शेतकरी आणि ग्रामस्थ त्यांची व्यथा उद्धव ठाकरेंपर्यंत मांडताना दिसत आहेत आणि सरकारने हेक्टरी 50,000 रुपये द्यावे अशी मागणी एकीकडे शेतकरी करताना पाहायला मिळतोय. तर सरकार जी आर्थिक मदत करेल त्याचा पाठपुरावा करू असंही वक्तव्य, असंही आश्वस्त या शेतकऱ्यांना उद्धव ठाकरे यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरे marathwada दौऱ्यावर आहेत आणि शिवसेनेचे सगळे प्रमुख नेते उद्धव ठाकरेंबरोबर उपस्थित आहेत. उद्धव ठाकरे लातूरमध्ये दाखल झालेले आहेत आणि सध्या पूरग्रस्त भागाची उद्धव ठाकरे हे पाहणी करत आहेत. उद्धव ठाकरे यांचा हा नियोजित दौरा, शेतकऱ्यांच्या बांधावर स्वतः जाऊन marathwada चा दौरा उद्धव ठाकरे करतायत आणि त्याचीच ही लाईव्ह दृश्य.
या शेतकऱ्यांच्या आणि या गावकऱ्यांच्या अडचणी आणि समस्या उद्धव ठाकरे जाणून घेताना पाहायला मिळतात. आता यावर उद्धव ठाकरे माध्यमांशी काय बोलतात आणि शेतकऱ्यांना काय आश्वस्त करतात याकडे सुद्धा लक्ष असेल.
ठीक आहे दादा.
कुठे गेले किती वर?
हुडकू आपण नंतर.
सध्या उद्धव ठाकरे लातूरमधल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करतायत आणि लातूरमधील शेतकऱ्यांशी त्यांनी थेट संवाद सुद्धा साधलेला आहे. जितकं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांशी त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. आता उद्धव ठाकरे काय ग्वाही देतात, काय आश्वासन देतात याकडे सुद्धा लक्ष असेल. काटगावमधील शेतकऱ्यांशी उद्धव ठाकरे यांनी संवाद साधला तर उद्धव ठाकरे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी सुद्धा केलेली आहे, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि लातूरमधून ही ताजे दृश्य आपण पाहतोय. उद्धव ठाकरे marathwada दौऱ्यावर आहेत. त्या भागामधील बऱ्याच परिसरांची आणि भागांची उद्धव ठाकरे पाहणी करणार आहेत. त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिलेला आहे. काहीच बोललेले नाहीयेत माध्यमांशी.
तुम्ही सांगा, आम्हाला परवडेल का?
ऐका, जरा तुम्ही ऐका, आपण ह्या सगळ्या गोष्टी लावून घेतोय.
हा.
आता या सगळ्या लोकांचं म्हणणं जरा तुम्ही ऐका ना, आपण ह्या सगळ्या गोष्टी आणि या सगळ्या लोकांचं म्हणणं जरा सांगितलं ना की हेक्टरी आता पहिली सुरुवातीला तात्काळ मदत म्हणून हेक्टरी 50,000 रुपये, पहिली एवढी तर पहिली एवढी तर एवढी, कारण आलं लक्षात.
मी हा हा हा
आणि मग आपण एक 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 गोष्टी करतो, पण तुम्ही यांच्या सोबत राहून मला कळवत राहा. हा ठीक आहे, ठीक आहे.
हो, मी घाटकोपरला राहतोय साहेब.
इकडे नको, मला होऊ दे ना.
मी तुला पॉइंट सांगतो, फोन करतो तुला. आपण सगळ्यांना बोलणार.
हा
एक पॉइंट ठरवलेला आहे, सांगतो.
उद्धव ठाकरे लातूरमध्ये दाखल झाले आणि त्यांनी नुकसानग्रस्त भागांची पाहणी केलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या मागे आपण जी शेतं पाहतोय त्यामध्ये अजूनही हे पाणी साचलेलं आहे आणि जे नुकसान झालेलं आहे त्याच नुकसानीची पाहणी करण्यासाठी, आढावा घेण्यासाठी उद्धव ठाकरेंचा आज marathwada चा दौरा आणि यावेळी त्यांनी ग्रामस्थांशी चर्चा केली, समस्या जाणून घेतल्या शेतकऱ्यांच्या. त्यानंतर आता लातूरमधल्या आणखीनही भागांना उद्धव ठाकरे भेटी देतील.
शेतकऱ्यांना काय आश्वस्त करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र या बातचीती दरम्यान सरकारने जी मदत दिलेली आहे किंवा जी मदत सरकार देणार आहे त्याचा पाठपुरावा करू असं आश्वासन शेतकऱ्यांना उद्धव ठाकरे यांनी दिल्याचं पाहायला मिळालंय. उद्धव ठाकरे आज नुकसानग्रस्त भागाच्या दौऱ्यावर आहेत आणि या गावकऱ्यांशी, शेतकऱ्यांशी उद्धव ठाकरे स्वतः त्यांच्याच बांधांवर जाऊन संवाद साधतात. उद्धव ठाकरे यांचा हा नियोजित दौरा गेल्या 4 ते 5 दिवसांपासून जो मुसळधार पाऊस पडतोय, ज्या नद्यांमध्ये पाणी सोडलं गेलं आणि त्याचंच पाणी ज्या शेतांमध्ये आलंय आणि ज्यामुळे हा महापूर आला, ज्यामुळे शेतं उद्ध्वस्त झाली, पिकं सगळी मातीमोल झाली, त्याचाच आढावा घेण्यासाठी, पाहणी करण्यासाठी प्रत्येक लोकप्रतिनिधी आज शेतकऱ्यांच्या बांधांवर जाऊन त्यांची पाहणी करतोय, आढावा घेतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये, आम्ही पाठपुरावा करू असं सुद्धा वक्तव्य, असा सुद्धा विश्वास उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना दिल्याचं पाहायला मिळालं. सरकारच्या मदतीचा पाठपुरावा करू असं सुद्धा ठाकरे म्हणतात.
तुम्हाला हे
latur, धाराशिव, जालना आणि संभाजीनगरचा दौरा आज उद्धव ठाकरे करतील. लातूरमधल्या शेतकऱ्यांशी त्यांनी थेट संवाद साधलेला आहे. आपण काही वेळापूर्वी पाहिलं, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि लातूरमधून सध्या शेतकऱ्यांशी संवाद साधून उद्धव ठाकरेंच्या गाड्यांचा ताफा निघाल्याची दृश्य आपण लाईव्ह पाहतोय. थेट लातूरमधून पुढच्या परिसरांमध्ये, पुढच्या भागांमध्ये जाऊन सुद्धा उद्धव ठाकरे शेतकऱ्यांची चौकशी करतील, नुकसान झालेल्या भागाची पाहणी करतील आणि नुकताच उद्धव ठाकरे यांच्या गाड्यांचा ताफा सुद्धा या लातूरमधून निघालेला आहे.